nanded जिल्ह्यातील प्रमुख प्रकल्प असणाऱ्या शंकररावजी चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प त्र्याऐंशी टक्के क्षमतेने भरला आहे. पाणी ovherflow होऊ लागल्याने बंधाऱ्याच्या एक दार उघडले असून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. ही बाब लक्षात घेता प्रकल्पाच्या पुढील गावातील नागरिकांनी सतर्क असावे असे आवाहन जिल्हाधिकारी abhijit raut यांनी केले आहे. nanded जिल्ह्यातील शंकररावजी चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे त्र्याऐंशी टक्के क्षमतेने भरला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चालू असलेल्या जोरदार पावसामुळे प्रकल्पाच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. बंधाऱ्यात येणाऱ्या पाण्याची आवक लक्षात घेता विष्णुपुरी बंधाऱ्याचा दरवाजा उघडण्यात आला असल्याची सूचना पूर नियंत्रण अधिकारी यांनी दिली आहे. त्यामुळे विष्णुपुरी बंधाऱ्याच्या खालच्या बाजूस असणाऱ्या सर्व गावातील नागरिकांच्या मालमत्तेचे, जीवित्वाचे, पशुधनाचे, वीटभट्टी साहित्याचे नुकसान होणार नाही. यासाठी नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे अशी सूचना देण्यात आली आहे.
रेकॉर्डिंग होतं ना स्टेप.